फायनली संदीप भाऊ आता शिकालेत. आता वाजले साडे अकरा, म्हणले दहा वाजता जायचे संदीप भाऊ, आणि आता आम्हाला चक्क वाजल्या त्यांनी घरीच साडे अकरा. कुठून जायचं शॉर्टकट? धाराशिव तुळजापूरला. आता आपल्या आष्टी तालुक्यातून पुढं निघलो, कॉलेजपासून पुढं. आता पोहोचत पोहोच जामखेडमध्ये. किती अवतार झाला बेकार पोपट्यानी. संदीप भाऊ तर तोंडाला बांधायला लागलीत. संदीप भाऊ बघा कसे बांधतात पकाट तोंडाला पोपटा बघून. तर काय सगळ्या गाड्या वाहत्यात, सगळा पोपटाचे रोड बी असा आहे बघा. आपल्या खेड्यागावातला तरी बरा, इतका डेंजर रोड आहे. लय रोड खराब आहे लय. जामखेडमध्ये आपलं स्वागत झालेलं आहे, म्हणजेच आपण आलो जामखेडमध्ये. संदीप भाऊ आपल्याला खर्डा रोड निवळायचे आता, बीड हवे सोडायचं आहे, खर्डा रोड निवळायचे. तुम्हाला तर माहिती आहे, पण तरी चौकामध्ये शिट्ट्या फुगीत आहेत. काय आता जामखेड तालुक्यापासून आम्ही चाललो आता खर्डा, खर्डा आणि भूम, भूमला जायचं आणि भूमपासून परांडा, परांडापासून पुढं धाराशिव, धाराशिवून पुढं तुळजापूर.
पराठा पराठा धाराशिव धाराशिव.
ह्यो चाललेला आहे करमाळ्याला, आणि करमाळ्याहून ह्यो कुठं चाललेला आहे भूमला.
हं हो.
तर करमाळा रोड सोडला, आता भूम रोडला लागलो आपण. ते असलो खर्ड्यापासून आता आपल्याला आता दिसत आहे किल्ला समोर, समोरचा किल्ला बघू जबरदस्त. संदीप भाऊ मध्ये पेढा खायचा आहे, कुठं खायचा पेढा घ्या बरं गाडी. तिथं लय पात्रूड मध्ये पेढा लय भारी भेटतो म्हणले तिथं का बघू पात्रूडचा पेढा.
दे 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 तसंच ते.
काय ऊन पडले उन्हाळ्यासारखं. तर संदीप भाऊ एकदम पकड झाले उन्हात, ऊन बी असं पडले कडक उन्हाळ्यासारखं. आणि आता आलो तर आम्ही सध्याला भूम मध्ये, समोर बघू शकतो आपण भूम सिटी मध्ये आलो. खाली ये बरोबर चाललो ना रोडनी, ओके ना? चला, म्हणजे भरपूर दिवसांनी आल्यामुळे थोडं रोडचं म्हणलं संदीप भाऊला विचारावा की बरोबर हाच रोड जातो का धाराशिवला, कारण आता आहेत आपण भूममध्ये. एकच नंबर वातावरण आहे, पुढं डोंगर, पवन चक्क्या, असा रोड भारी आहे, एक नंबर वातावरण. अरे एकच नंबर. कसं वाटतंय वातावरण सांगा. भूम तालुक्यातलं एक नंबर वातावरण आहे, दृश्य एकच नंबर जबरदस्त. हा कुणी जर भूम तालुक्यातून बघत असेल हेडू तर बघा, खूप सुंदर भूम तालुका आहे खरंच. भूम तालुक्यामधील रोड पण एकच नंबर झालेत आणि नंबर एक वातावरण आहे. रोड इतके चकाचक, साईडनी हिरवं गार गवत, वर पवन चक्क्या, एवढं जबरदस्त वातावरण, एकच नंबर.
हे बघा संदीप भाऊ पकडले, संदीप भाऊ. आणि पाठीमागं वर बघायला गेलं तर ढग आलेत, ऊन पडले बेकार, किर्र ऊन दिसतंय. आणि असा मस्त रोड आहे समोर बघायला वातावरण. आणि पाठीमागं बी रोड बघायला बघा किती सुंदर रोड आहे पाठीमागं, जबरदस्त, एकच नंबर. ह्या साईडला तर एकच नंबर, पाणी तीन वाहत आहे, काय जबर वातावरण तिकडे भाऊ दिसतंय का तिकडे नाथफळा.
हम्म नाथखोळा.
आणि समोर तर घाट रोड बघा किती मस्त सुंदर असा रोड आहे, झापूक झुपूक रोड आहे, झापूक झुपूक नाचभरी रोड आहे, झापूक झुपूक.
नाथखोळा.
तर बघा माग बी झापूक झुपूक रोड आहे, म्हणजे थोडा एक डायलॉग मारला, एकदम मस्त एकच नंबर रस्ता आहे. रस्त्याचा आनंद घेता घेता चाललो, लवकरच धाराशिव येईल. तर देवीचं दर्शन घ्यायला आम्ही आतुरतेने वाट बघतो की लवकर जाणार, लवकरच दर्शन घ्यायचंय. आणि पुढं काय
अग्निशामकाला गाडी उभा केलेली आहे आणि तिच्यामधून पाणी सोडित आहेत.
असं ना अग्नि
आणि आता तिच्यामध्ये काय अडचण आल्यामुळे.
अग्निशामक दल, तर बघा अग्निशामक दलाची गाडी आहे, पाणी सोडून दिलंय, भरलं असन कधीच, मस्त खाली केलंय.
हम्म.
तर झापूक झुपूक पुढे रोड लय भारी आहे आणि डोंगर बी भारी आहे. आपल्याला ते शॉर्टकट रोड आहे का कुठून आहे?
आहे ना. हे
हिवऱ्याहून जायचं का आपल्याला? आता हिवराचे का पुढचा?
हा.
झापूक झुपूक हिवरा बघू आपण आता, मस्त एकच नंबर. तर लालपरी बघा प्रवास करतेत लोक, थांबली लालपरी. आता संदीप भाऊ जरांडे बसलेले आहेत गाडीव.
बस चल.
चला संदीप भाऊ जरांडे बसलेत गाडीव, लय वेळ झालाय. चला ते आता गाडी चलविते, चला आपण थोडा आनंद घेऊ घाटातला, मस्त येऊ. बघा आता आपण फक्त गाड बघा किती मस्त आहे. तिथून जायचं शॉर्टकट
काय?
गाव आहे की हिवऱ्या गावातून निघलो, भूमपशी आलतो, भूमपासून आता थोडं पुढे आल्याच्या नंतर हिवरा गाव आहे, तिथून शॉर्टकट तेर काढायला निघलो.
हा.
भाऊनी काय रोड चुकी ना का काय मिळ लागा ना दिंडोरी हे रोड बरोबर आहे का? हिवरे हिवरा पिंपळखेडपासून दिंडोरी गावात आलो, अख्खं डोंगरात आणलंय, कोणच्या डोंगरात तिकडं डोंगर ए दामानी पुढं द्या वाटतंय डोंगराच्या रोडनी. फायनली आत्ता पोहोचलेत निम्यात, निम्या अंतरात. कोणचं आहे कोणत्या धरणात पोहोचलोत आपण आता?
आलमट्टी तर
काय मोठी धरण आणि काय अजून तेर खाडायला नाही गेलो. चल आता पार इथं
मग तेरखाडा तिथून बावीस किलोमीटर आले.
बावीस किलोमीटर आहे.
हम्म.
बघा याने निम्यातच आणलंय आतापर्यंत. आता वाल्यात उन्हाच्या किती बघा, दुपारचा कार आणि पाठीमागून कसं ऊन, सूर्य, डगन एकदम खतरनाक दुपारच्या वेळेस. आणि हे असं वातावरण झालंय आणि साईडला बीड हवे. आम्ही आता बीड हवेला लागलो तोच. पाणी प्यायचं थांबा मग इथं पाणी प्यायला काय असतो, काहीच नाही.
आणि काय नाही.
संदीप भाऊ चला चला लवकर.
बसा गाडी. हा मस्त इथं सेवा झाली पाणी प्यायची.
पाणी मारला
तर इथं जारचा प्लॅन होता, मस्त गार पाणी. तेरगड्यापाशी आलो, तेरगड्यापासून नेमकं बीड हवेला लागलो. इथं ज्या प्लॅन दिसला पाण्याचा, तिथं एकदम फ्री पाणी. आपल्या सर्वात मोठा रोड म्हणजेच औरंगाबाद बीड धाराशिव सोलापूर हायवे हा सर्वात मोठा रोड असायला पाहिजे आणि त्याच रोडने आपण प्रवास करतो. सुंदर असा रोड आणि सुंदर अशी झाडी. सोलापूर धाराशिव कारखाना. रावळात जायचंय ना आपल्याला, तुला माहिती आहे आपण जाऊ रावळात. तर अशोक रावून ते तर फक्त गेट पासूनच आलेत आणि आतमध्ये बंद आहे म्हणतात, किंवा चालू असेल तर मग नंबरनी लय टाइम लागेल.
नंबर.
संदीप भाऊ संदीप भाऊ तर एकदम थाटात चाललीत पुढं गर्दी बघून. संदीप भाऊ आपलं दर्शन करणार आहेत आता, कुठं रावळात तरी नेतात ना, तेवढं नेलं तरी लय झालं.
हो,
आणि असं दर्शन करायचं म्हणलं तर किती वेळ लागेल बरं?
अं, असं दर्शन करायचं म्हणलं तर अं, कमीत कमी चार तास लागते नंबरला.
चार तास नंबरला. आणि असं रावळात जायचं म्हणलं
रावळ जायचं म्हणल्यावर पा अर्धा तास.
अर्धा तासात शंभर टक्के
ओके, शंभर टक्के.
तुम्ही नेलो काय अडचण नाही. ते बरोबर थांबणार हॉटेलमध्ये, म्हणजे थोडं खाऊ निवांत तिथेच थांबू. ते काय घरी आलो तर खरं दर्शनाला, पण परिस्थिती पावसाची.
नाही,
आता घर घरी जा जाऊ तर असा पाऊस हो, बाहेर किती वार आहे, वार आहे, पाऊस लई आहे.
वारं फिरले.
बघा देवीचं किती भारी लाइटिंग आहे.